सुप्रभात मंडळी, आपण सध्या वाचत आहोत अनुजा बर्वे लिखित म्हणजे काय ग आजी हे पुस्तक. आणि ह्यातली आजची जी कडी आहे तिचं नाव आहे उंदीर मामा उर्फ माऊस. जवळजवळ पंधरा मिनटं माझ्या नातवाची काहीच हालचाल न जाणवल्याने मी जरा विचारातच पडले. एवढी शांतता म्हणजे स्वारीचं नक्की काय उद्योग चालू आहेत ते बघायला मी किचनमधून बाहेर आले. माऊसशी खेळ चालू होता. मला पाहून लगेचच प्रश्न आला, आजी आज कोणती गोष्ट सांगणार आहेस? त्याच्या हातातल्या माऊसकडे बघत मी म्हटलं, आज या माऊसचीच गोष्ट सांगते, चालेल? हे इंटरेस्टिंग असं म्हणत स्वारी पोज घेऊन बसली सुद्धा गोष्ट ऐकायला. फार वर्षापूर्वींची गोष्ट. एकदा अनंत चतुर्दशीला नेहमीप्रमाणे पृथ्वीवरच्या लोकांचा प्रेमळ निरोप घेऊन गणपती बाप्पा आपल्या घरी विसावा घेत बसला होता. इतक्यात जवळच श्वास टाकत बसलेल्या उंदीर मामाकडे बाप्पाचं लक्ष गेलं. मामाची नाराजी आणि डोळ्यात तरळलेलं पाणी पाहून बाप्पानं विचारलं, काय बिनसलंय, मला नाही सांगणार? काही नाही, उंदरानं गाल फुगवून म्हटलं. गेल्या दहा दिवसातील आरत्या, मोदक, पेढे, जनतेचं प्रेम या सर्व आठवणींनी उदास झाली आहे का स्वारी? मला एवढंच आठवतंय की हे सर्व फक्त तुझ्यासाठी होतं. ताडकन आलेल्या प्रतिक्रियेवरून बाप्पानं ओळखलं की काहीतरी नक्की खुपतंय मामाला. त्याच्या पाठीवरून प्रेमानं हात फिरवत बाप्पा म्हणाला, तुझ्या मनातलं स्पष्टपणे सांगशील का जरा? सगळ्या आरत्या बाप्पा तुझ्यासाठी होत्या, माझं कुठेही नाव नव्हतं. दुर्वा, शमीपत्र, मोदक सर्व तुझ्या आवडीचं. माझ्यासाठी साधी फुलाची पाकळीही नव्हती. खरं ना? ओहो, म्हणून नाराज आहे तर स्वारी. आणखी काही तक्रार? मोठे मोठे लोक भल्या थोरल्या गाड्या घेऊन येत होते तुझ्या दर्शनाला. त्यांच्या वाहकांना म्हणजे ड्रायव्हर्सना अगत्यानं मोदक प्रसाद दिला जात होता. आणि मी एवढ्या सातत्याने भक्तिभावाने मनापासून गेली अनेक वर्ष तुला या पृथ्वीवर नेऊन आणतोय, तरी माझा नखा एवढंही महत्त्व नसावं. बाप्पा, कुठे कमी पडतोय रे मी? काय केलं म्हणजे मला महत्त्वाचं स्थान मिळेल? बाप्पाला थोडी मजा वाटली आणि तो थोडा विचारातही पडला. उंदीर मामाची भक्ती, त्याची चपळाई आणि तो थोडा विचारही पडला.
त्यावरती तो खुश तर झालाच होता, परंतु मामाच्या मनात असं काही शल्य असेल याची त्याला कल्पना नव्हती. माणसांच्या जगात महत्त्वाचं आणि मानाचं स्थान हवंय तुला, हो ना? बाप्पानं विचारलं. होय. माणसाची बुद्धी, संशोधन क्षमता आणि चिकाटी अफाट आहे, माहिती आहे ना? नवीन तंत्र, गोष्टी समजून घेण्यासाठी, शिकण्यासाठी अपार कष्ट घ्यायची तयारी आहे तुझी? हो बाप्पा, तुझ्यासारख्या बुद्धिदात्याची कृपा असेल तर माझी समजशक्ती वाढेल. अपार कष्ट करायची तयारी आहे माझी. तुझा वाहक म्हणून जेव्हा काम नसेल तेव्हा मी मन लावून शिकेन, प्रयत्न करीन. तुझ्यात असा कोणता विशेष आणि वाखाणण्यासारखा गुण आहे ज्यामुळे तुझं महत्त्व वाढू शकेल असं तुला वाटतं? बाप्पानं विचारलं. अर्थात माझी गती, स्पीड. म्हणून तर वाहन म्हणून मला निवडलंस ना तू? उंदीर मामाच्या उत्तराने बाप्पा मनोमन खुश झाला. त्याला चांगलं आत्मपरीक्षण करता येतंय, प्रयत्न आणि कष्ट करायचा आत्मविश्वासही आहे त्याच्याजवळ. हे पाहून बाप्पा प्रसन्न झाला आणि म्हणाला, तथास्तु, तुझी इच्छा पूर्ण होईल. लवकरच मानवी जीवनात विज्ञानक्रांती होईल आणि संगणकाचा शोध लागेल. त्यावेळी तू माणूस आणि कम्प्युटरमधला दुवा म्हणजे कनेक्टर होशील. आजी, काय सही हे! माझा हात घट्ट पकडून दिलेली नातवाची प्रतिक्रिया पाहताना मला अगदी मज्जा आली. त्याच्या चमकणाऱ्या डोळ्यातून माऊसची गोष्ट त्याला आवडली आहे याची पावती मिळाली. प्रयत्न, कष्ट, कॉन्फिडन्स इत्यादींचं महत्त्व गोष्टीच्या निमित्तानं त्याच्या लक्षात आणून दिल्याचं समाधानही मला मिळालं. नकळत मी म्हटलं, मंगलमूर्ती मोरया. त्यावर माऊस मामा की जय अशी नातवाची आलेली प्रतिक्रिया मला मनोमन खुश सुखावून गेली. आवडली की नाही गोष्ट मित्रांनो? छान आहे ना? तर आपण बघूया आता उद्या आणखीन अशीच एक नवीन गोष्ट. तोपर्यंत बाय बाय.